Karad येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी तब्बल 96 कोटी 50 लाख रुपयाचा निधी डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम हे कराडमधलं खूप महत्त्वाचं, अनेक अनेक या ठिकाणी क्रीडा प्रकार या ठिकाणी खेळले जातात. डॉक्टर अतुल भोसले यांच्या विशेष प्रयत्नाने आणि महत्त्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यानं हा निधी मंजूर झालेला आहे. तर कराडमधील या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधील काय बदल होणार आहेत हे आपण तुम्हाला पाहूया. चला, मी तुम्हाला प्रत्यक्ष स्टेडियमच्या या परिसरामध्ये घेऊन जाणार आहे. कराड नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलामध्ये मी उभा आहे आणि याच क्रीडा संकुलामध्ये आता सध्या अद्ययावतमध्ये या ठिकाणी होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या वतीनं आजच 96 कोटी 50 लाख इतका निधी मंजूर झालेला आहे. खरं तर हे स्टेडियमच्या जी आतापर्यंत अनेक वेळा डागडुजी झाली, मात्र महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठा निधी या ठिकाणी या स्टेडियमच्या माध्यमातून मिळणार आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी सर्वात मोठा म्हणजेच जवळजवळ 96 कोटी 50 लाख रुपयाचा निधी आता महायुतीच्या माध्यमातून मिळाल्यामुळं याच क्रीडा संकुलाचं अद्ययावतीकरण होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अतुल भोसले यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर हा आराखडा सादर केला होता. या आराखड्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 96 कोटी 50 लाख रुपयाचा निधी या कराडच्या क्रीडा संकुलाला दिल्यामुळं हे क्रीडा संकुल अत्यंत अद्ययावत आणि अत्यंत सुसज्जपणे होणार आहे. या ठिकाणी याच क्रीडा संकुलावर अनेक क्रिकेटचे मॅचेस पाहायला मिळाले, अनेक ॲथलेटिक्सचे सामने पाहायला मिळाले. मात्र आत्ता हा निधी मिळाल्यामुळं हे ग्राउंडसुद्धा अत्यंत चांगलं आणि सुसज्ज होणार आहे, एवढं मात्र नक्की. विकास भोसले, Maharashtra live, Karad.